माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
जगदंब जगदंब असे म्हणत कृष्णानंद स्वामी जरा कण्हत होते. थोडी धाप लागल्याप्रमाणे वाटत होती. दोन दिवसापासून ज्वर आणि खोकला असा त्यांना त्रास होत होता. अचानक झालेल्या दादांच्या शारीरिक त्रासाने सगळेच जण गडबडून गेले. दिवसाच्या काळामध्ये प्रल्हाद गुरुजी तसेच द्वारकाबाई आणि रमाबाई दोघीही जणी सेवेला असायच्या. हवे नको ते पाहून औषधी, काढा, चाटण असे देणे सुरू होते. आणि रात्रीच्या वेळेला हरिगुरुजी दादांच्या जवळ थांबायचे. दोन तीन दिवसातच कृष्णानंद स्वामी एकदम गळून गेले. त्यांच्या शरीरातील त्राणच गेल्याप्रमाणे त्यांना वाटू लागले. रात्रीच्या वेळी स्वामींच्या जवळ हरिगुरुजी येऊन बसले. दिवसभर चाललेले पुरश्चरणाचे नियम होतेच. सायंकाळचे हवन झाल्यावर कर्तव्य तत्पर हरिगुरुजी गेले चार दिवस दादांच्या सेवेत रत झालेले होते. स्वामींनी सांगितलेल्या औषधांचे मिश्रण चाटवणे, गरज पडल्यास कोमट पाणी देणे अशी सेवा ते करत होते. त्यांच्या मनाची स्थिती मंत्राशी एकरूप झालेली होती. त्यामुळे डोळे बंद असो वा उघडे, सतत मनात मंत्राचे स्फुरण येत होते. बसल्या बसल्या हरिगुरुजींचे भान हरपून जायचे. त्या दिवशी ते असेच बसलेले असताना स्वामींना जोरात खोकल्याची ढास आली. त्या आवाजानं हरिगुरुजींची तंद्री भंगली. त्यांनी लगेच स्वामींना हळूच उठून बसवले. त्यांना कोमट पाणी आणि औषध दिले.
काही काळ स्वामींना दम लागल्याप्रमाणे वाटत होते. थोडा वेळ बसून ते पुन्हा निजले. त्यांची ही त्रासाची अवस्था पाहून हरिगुरुजींचे मन द्रवले. ते स्वतःशीच विचार करू लागले, ज्या दादांमुळे एवढी साधना आपण करतो त्या दादांना असा त्रास का व्हावा आणि औषधं घेऊन सुद्धा काहीही फरक का पडत नाहीये? आज चार दिवस झाले. असा विचार करत असतानाच हरिगुरुजी शांत झाले. पुन्हा मंत्राचे स्फुरण चढले. मनातल्या मनातच समोर दिसत असलेल्या बालाजी महाराजांना वंदन केले. पद्मासन घालून ध्यानस्थितीत बसले. अतिशय तीव्रतेने सद्गुरू सिद्धनाथ महाराजांचे स्मरण केले. लगेचच सद्गुरू देखील शब्दरूपाने प्रगट झाले. ध्यानाच्या स्थितीतच उभयतांचा संवाद झाला. जय जगदंब. बोला हरिगुरुजी, कसे काय स्मरण केले? हरिगुरुजी उत्तरले, कृपा करावी सद्गुरुनाथा, दादांच्या या शारीरिक अवस्थेला काय उपाय करावा हे विचारण्यासाठीच स्मरण केले. <laughs> सद्गुरू किंचित हसले. हरिगुरुजी, त्रास श्वासाचा अर्थात दम्याचा ना? मग यामध्ये विकृती आहे प्राणवायूची. अशा वेळेला प्राणनाथ अशा आपल्या मारुतीरायांना विनंती करावी, ते करतील कृपा. शुभम भवतु. जय जगदंब. त्याच ध्यानाच्या स्थितीत लगेच हरिगुरुजींनी अगदी मनापासून मारुतीरायाचे स्मरण सुरू केले. पूर्वी एक वेळा मारुतीरायाच्या दर्शनाचा अनुभव त्यांनी घेतलेला होता, त्याचे त्यांना स्मरण झाले. आणि मारुतीराया देखील किती भक्तवत्सल याची अनुभूती लगेचच हरिगुरुजींना आली. मारुतीराया तेथे दिव्य रूपात प्रगट झाले. त्यांनी त्यांची शेपूट स्वामींच्या देहावरून फिरवली. त्या क्षणी थोडा जोरात खोकला येऊन अडकलेला कफ बाहेर पडला.
तो कफ जागरूक नसलेल्या स्वामींनी सहजच जवळच्या भांड्यात टाकला. ते पुन्हा निजले. लगेचच मारुतीरायाने हुप्प असा एक जोरदार बुभुक्कार केला आणि मागे असलेल्या बालाजी महाराजांकडे वळाला. एवढा वेळ ध्यानात असलेले हरिगुरुजी आवाज ऐकून एकदम जागृत झाले. त्यांना पाठमोरे मारुतीराया दिसले. मारुतीराया बालाजी महाराजांच्या गाभाऱ्यात जाऊन दिसेनासे झाले. हरिगुरुजींनी मनापासून साष्टांग दंडवत केला. दुसऱ्याच क्षणी हरिगुरुजींनी दादांच्या पायाला सौम्य स्पर्श केला. ज्वर अजिबात जाणवत नव्हता. त्या स्पर्शाने स्वामी देखील जागृत झाले. स्वतःहून उठून बसले. पूर्ण बरे वाटत असल्याचे त्यांनी गुरुजींना सांगितले. हरिगुरुजींनी खुणेनेच सर्व घडलेला अनुभव स्वामींना सांगितला. स्वामींनी देखील लगेच लवून मारुतीरायांना वंदन केले. दुसऱ्या दिवशी हा अनुभव सगळ्यांना समजला. लगेचच सद्गुरूंनी मारुतीरायाची मूर्ती बालाजी महाराजांच्या गाभाऱ्यात स्थापावी अशी आज्ञा हरिगुरुजींना दिली. गुरुजींनी हे स्वामी कृष्णानंदांना सांगितले. स्थानिक मंदिराच्या व्यवस्थापकांना विचारून स्वामींनी लगेचच गाभाऱ्यात मारुतीरायाची मूर्ती बसवण्याचे निश्चित केले. इकडे हरिगुरुजींचे पुरश्चरण मात्र तसेच सुरू होते. ते आता पूर्णत्वास जाण्याचा काळ जवळ आला. कृष्णानंद स्वामींच्या तब्येतीत सुधारणा झाल्याने त्यांनी आता गायत्री अनुष्ठान समाप्ती कशी करायची याचे नियोजन सुरू केले. जवळपास साडेतीन वर्षाचे हे अनुष्ठान संपणार. यावेळी सद्गुरू सिद्धनाथ महाराज यांनी काय करावे याची आज्ञा हरिगुरुजींना दिली. त्यांनी ती आज्ञा स्वामींना सांगितली आणि कृष्णानंद स्वामी लगेचच तयारीला लागले. त्यानुसार लवकरच असलेल्या श्रावण महिन्यातील सुयोग्य मुहूर्त स्वामींनी ठरवला. त्याकरिता स्वामींनी प्रकाशानंद स्वामी जेथे प्रवचन करत होते ते श्री काळेश्वराचे महादेव मंदिर ही जागा सुनिश्चित केली. तेथे दशकुंडात्मक यज्ञ करायचा हे निश्चित केले. त्यानुसार ब्रह्मवृंद कोण कोण येतील याचेही नियोजन ठरवणे स्वामींनी सुरू केले. कशी झाली समाप्तीची तयारी, कसा झाला हा यज्ञ सोहळा संपन्न, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.